हॅलो फ्रेंड्स,
हॅलो फ्रेंड्स, आज आहे पौर्णिमा,
आणि दर पौर्णिमेला आम्ही सत्यनारायण करतो आणि सत्यनारायण करणं म्हणजे खूप छान असतं, तर तुम्ही सुद्धा नक्कीच करत जा.
म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती, त्यानंतर लक्ष्मी प्राप्ती, धान्याची वाढ पण होत राहते त्याचबरोबर. तर चला मग आम्ही या महिन्याला सत्यनारायण कसा मांडतो ते तुम्ही पाहूयात.
सगळ्यात पहिले तर आपण प्रसादाचा शिरा बनवून घेऊया. तर मी शिरा बनवण्यासाठी काजू, बदाम, विलायची, रवा, दूध आणि साखर आणि हे तूप घेतलंय. तर सगळ्यात पहिले गॅस पेटवूया, त्यामध्ये रवा टाकूया. कारण की सत्यनारायण म्हटल्यानंतर सगळ्यात पहिले प्रसाद खूप महत्त्वाचा असतो आणि तो पण शिरा, कारण की सत्यनारायणला तर शिराच लागतो प्रसादाला. तूप टाकल्यानंतर तूप गरम होऊ द्यायचं, त्यानंतर रवा टाकायचा त्यामध्ये, कारण की हे जाड रवा आहे ना खूप फुगतो, त्यामुळे मी थोडाच घेतला. आणि हा जो सत्यनारायणचा प्रसाद आहे तो घरच्यांनीच खाल्ला पाहिजे, कारण की दर महिन्याला आपण सत्यनारायण करतो ना, तो प्रसाद घरच्यांनीच खायला पाहिजे, दुसऱ्यांना देऊ नये असं म्हणतात बरं का. पहा, मी रवा आता छानपैकी भाजून घेते. त्याला चांगलं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे, लालसर होईपर्यंत. रवा थोडासा भाजत चाललाय, त्या त्यातच लगेच काजू, बदाम आणि विलायची टाकून द्यायची आणि हे सुद्धा छानपैकी भाजून घ्यायचं यासोबत. आता याला कलर येईल छानपैकी लालसर आणि मग यामध्ये दूध टाकायचं. प्रसादाचा शिरा शिरा जो करतो आपण तो खूपच टेस्टी लागतो आणि खूप भारी लागतो, खायला तर खूप आवडतो. थोडासा भाजू दे अजून, त्यामध्ये मग दूध टाकायचं, साखर टाकायची, प्रसाद तयार. पहा, आपला रवा तर भाजून झालाय, त्यामध्ये आता दूध टाकते मी. आता याला छान उकळी फुटू द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये साखर टाकायची थोडी उकळी आल्यानंतर. बघा आपली काजू बदाम तर कसे दिसताय. आता यामध्ये मी साखर टाकते, त्याला छान मिक्स करून घ्यायचं. आता याला छानपैकी घट्ट होऊ द्यायचंय, कारण की हे जाड रवा असल्यामुळे मी त्याला जास्त शिजू देते. आपल्या बारीक रव्याला एवढे शिजू द्यायची गरज नाही, नाही तर हा कच्चर कच्चर लागेल म्हणून. हा जाड आहे ना, त्यामुळे बारीक रवा कसा पटकन फुगतो, तसं याला थोडासा वेळ लागतो. हा जाडा रवा आहे. आपला शिरा तर मस्तपैकी तयार झाला आहे. आता मी ह्या वाटीमध्ये काढून घेते.
प्रसाद तर तयार झालाय, आता पूजा करूया. चला आता आम्ही पूजा कशी मांडतोय ते पाहूया. आत पण सत्यनारायणचा फोटो मांडलाय. त्यानंतर इथे गणपतीची सुपारी, इथं कुलदेवतेची आणि इथं वरुण देवतेची. तर आम्ही दर महिन्याला करतो, त्यामुळे आम्ही याच्यावरती नाव सुद्धा टाकून ठेवले काही गणपतीची म्हणून बघा, कारण की लक्षात राहतं. आणि ह्या सुपाऱ्या दर महिन्याला तुम्हाला ह्याच यूज करायच्या आहेत. सगळ्यात पहिले याच्यात तांदूळ टाकायचे थोडे थोडे खाली आणि त्यावरती सुपाऱ्या मांडायच्या. ही गणपतीची आहे, त्यानंतर कुलदेवतेची मांडायची. तुमच्याकडे फोटो जरी नसला तरी चालतं, पण सत्यनारायण हा केलाच पाहिजे. केंद्र सुद्धा सांगतात आणि करायलाच पाहिजे आपल्या घरासाठी, कारण की फोटो कंपल्सरी नाही आहे, नसला तरी तुम्ही नाही असंच मांडू शकता. समजा गोपालकृष्ण, त्यानंतर ही वरुण देवतेची, त्यानंतर खाली रास टाकायची गव्हाची आणि त्यावर भरलेला तांब्याचा कलश ठेवायचा आणि त्यामध्ये तांदळाचं भरलेलं ताट पण ठेवायचं. मी सगळ्यात पहिल्याला स्वस्तिक काढून घेते आणि यामध्ये एक रुपये आणि अक्षता टाकायचे, हळदी कुंकू टाकायचं आणि पाच दुर्वा टाकायच्या. मला भरून ठेवते व्यवस्थित गच्च पाण्याने. हे यावरती ठेवून द्यायचं. यामध्ये एक रुपया आणि अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू. आता याला आंब्याची पानं ठेवायची. तुमच्याकडे नागिलीचे असेल तर तुम्ही ते पण ठेवू शकता, पण आमच्याकडे आंब्याचे त्यामुळे मी आंब्याचे ठेवते. त्यानंतर याच्यावरती ताट ठेवायचंय. गच्च तांदळाने भरले बघा मी. आणि यामध्ये गोपाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. सगळ्यात पहिले त्याचा अभिषेक करायचा गोपाळकृष्णाचा आणि त्यानंतर ठेवायची. सगळ्यात पहिले तर गणपतीची पूजा करायची, नंतर ह्या तीन देवाची करून घ्यायची, नंतर गोपाळकृष्णाची शेवटी करायची. पहा सत्यनारायणची पूजा मांडून झाली. इकडे शंख ठेवला, इकडे श्रीयंत्र ठेवलं, घंटा सुद्धा पाहिजे तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ठेवा. आणि गोपालकृष्ण पण बघा किती मस्त मी ड्रेस घातलाय, त्यांना छान सजवलंय. आणि आपला फोटो पण आहे सत्यनारायणचा. आता सगळी पूजा व्यवस्थित मांडून झाली आहे. आता मी पोथी वाचते. आणि कोणताही नैवेद्य दाखवना दाखवताना तुळशीपत्र नेहमी ठेवलं पाहिजे, त्याशिवाय देवाला नैवेद्य पावन होत नाही. पहा सगळ्याचे तुळशीपत्र ठेवले. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती दर्शन. ही आरती तुमच्यासाठी, हा प्रसाद तुमच्यासाठी.
तुम्ही सुद्धा सत्यनारायण पूजा करत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.